नमस्कार मंडळी, खाद्यरुची चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज आपण अजिबात दह्याचा वापर न करता, मैद्याचा वापर न करता, कोणताही इसेन्स न वापरता, कलर न वापरता अगदी सॉफ्ट आणि जाळीदार असा केक कसा बनवायचा ते पाहणार आहोत. अजिबात भांड्यांचा पसारा न करता आपण ही रेसिपी करणार आहोत. तुम्ही बघू शकता किती छान असा रंग आलेला आहे, मस्त सॉफ्ट केक झालेला आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता लगेचच रेसिपी पाहूया. एका भांड्यामध्ये इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे. जाड किंवा बारीक कोणताही रवा तुम्ही घेऊ शकता. त्याच वाटीने किंवा त्याच कपाने एक वाटी आपण इथे मी कोमट दूध घेतलेलं आहे. आता आपण ते मिक्स करूया. कोमट दूध घेतल्यामुळे काय होतं की आपला रवा जो आहे तो पटकन भिजला जातो. आता अर्धी वाटी इथे आपण साखर घेणार आहोत. तुमच्याकडे जर मेजरिंग कप नसेल तर एका वाटीचे तुम्ही प्रमाण घेऊ शकता, म्हणजे वाटीच्या मेजरमेंटनी तुम्ही साहित्य घेऊ शकता. एक वाटी रवा, एक वाटी दूध आणि अर्धी वाटी साखर. आता हे सर्व जिन्नस आहेत ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने. अजिबात जास्त भांड्यांचा पसारा न करता आणि जास्त वेळ न घालवता पटकन असा केक तयार होतो. हे बघा तुम्ही बघू शकता. आता सर्व जिन्नस आहेत ते आपण एकत्र करून घेतलेले आहेत. आता आपण झाकण ठेवूया आणि बाकीची तयारी करायची आहे. म्हणजे काय होईल की आपला रवा आहे तो छान असा भिजेल. आता इथे मी टुटी फुटी घेतलेली आहे, त्यामध्ये मी अर्धा चमचा गव्हाचं पीठ घालणार आहे आणि व्यवस्थित ही टुटी फुटी आहे ती कोट करून घेणार आहे. जेणेकरून काय होतं की केकमध्ये आपण टुटी फुटी जेव्हा टाकतो तेव्हा ती खाली तळाला बसत नाही. आता सर्व टुटी फुटी आहे ती आपण पिठाने कोट करून घेतलेली आहे. आता बाजूला ठेवूया. त्याचबरोबर गॅसवर मीडियम फ्लेमवर आपण मोठं पातेलं ठेवलेलं आहे जाडबुडाचं, त्यामध्ये जाळी ठेवलेली आहे आणि झाकण ठेवायचं आहे. म्हणजे हे पातेलं आपण प्रीहीट करून घ्यायचं आहे, म्हणजे केक छान फुलतो. त्याचबरोबर इथे मी केक टीन घेतलेला आहे, त्याला थोडंसं ऑइल लावून घेऊया आणि अर्धा चमचा गव्हाचं पीठ छान असं पसरवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने, जेणेकरून आपला केक आहे तो अगदी सहजरित्या बाहेर निघेल. हे बघा अशा पद्धतीने सर्व टीनला आपण गव्हाचं पीठ छान असं पसरवून घ्यायचं आहे. ज्यांच्याकडे बटर पेपर नसला तरी काळजी करण्याचं काहीच कारण नाही. अशा पद्धतीने आपला केक आहे तो अगदी सहजरित्या सुटून येतो, निघला जातो. हे बघा आता मिश्रण आहे ते छान असं भिजलेलं आहे. 10-15 मिनटं झालेली आहे. तुम्ही बघू शकता रवा आहे तो छान असा फुलून आलेला आहे. हे बघा मस्तच. आता हे सर्व मिश्रण आहे ते आपण एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. हे बघा अशा पद्धतीने मिक्सरला फिरवून घेतल्यामुळे काय होतं की आपल्याला जास्त फेटत बसण्याची गरज पडत नाही. हे बघा सर्व मिश्रण आपण मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपण पाव वाटी मिल्क पावडर घेणार आहोत. इथे मी 10 रुपयाचं सॅशे घेतलेला आहे आणि पाव वाटी आपण कस्टर्ड पावडर घेणार आहोत. आता इथे मी व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर घेतलेली आहे, त्यामुळे आपण इथे इसेन्स नाही वापरणार आहोत. आणि इथे मी 3/4 कप म्हणजे अर्ध्या कपाला थोडंसं कमी असं इथे मी सनफ्लॉवर तेल घेतलेलं आहे.
लक्षात ठेवा, अर्ध्या वाटीला थोडंसं कमी आपण इथे ऑइल वापरलेलं आहे आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अगदी बारीक अशी पेस्ट तयार झालेली आहे. हे बघा, आता एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊयात. आता त्याच बाउलमध्ये आपण हे सर्व मिश्रण आहे ते काढून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने थोडंसं मिश्रण इथे आपल्याला घट्ट दिसत आहे, तुम्ही बघू शकता. आता इथे मी अगदी 2 चमचे दूध मिक्स करणार आहे. केक बनवण्यासाठी बॅटर खूप घट्टही नसावं आणि खूप पातळही नसावं. हे बघा, आता व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. तुम्हाला मी दाखवते बॅटर कशा पद्धतीने असावं ते. हे बघा, खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही. हे बघा, अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी असावी, तुम्हाला दाखवते. व्यवस्थित आता मिक्स करून घेऊया. म्हणजे काय होतं की केक आपला छान फुलला जातो. खूप पातळ असेल तरीसुद्धा केक फुलत नाही किंवा खूप घट्ट असेल तरीसुद्धा केक फुलत नाही. हे बघा, तुम्ही बघू शकता अशा प्रकारची कन्सिस्टन्सी हवी आहे. आता पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया, जेणेकरून ते दूध आपण नंतर ॲड केलेलं आहे ते व्यवस्थित मिक्स होईल. हे बघा, तुम्ही बघू शकता बॅटर व्यवस्थित असं आपलं तयार झालेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी हवी आहे. मस्त आपलं बॅटर जवळजवळ तयार झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण जी आपण कोट केलेली टुटी फ्रुटी आहे त्यातली अर्धी टुटी फ्रुटी आपण ॲड करायची आहे आणि अर्धी टुटी फ्रुटी आहे ती आपण नंतर डेकोरेशनसाठी ठेवूयात. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, माझ्या मुलांना अशी टुटी फ्रुटी आतमध्ये सुद्धा असेल तरी खूप आवडते, त्यामुळे मी अर्धी टुटी फ्रुटी ॲड केलेली आहे. त्यामुळे काय होतं, केक खाताना दाताखाली टुटी फ्रुटी आले की केक आणखीन छान लागतो. आता त्यामध्ये आपण अर्धा चमचा आहे ती बेकिंग पावडर घातलेली आहे आणि पाव चमचा बेकिंग सोडा घालायचा आहे. आता त्यावर आपण थोडासा लिंबू पिळून घेऊया, जेणेकरून आपला केक आहे तो अगदी मस्त असा सॉफ्ट होतो आणि छान असा जाळीदार होतो. तुम्ही बघू शकता. हे बघा, केकमध्ये थोडंसंच आपण इथे लिंबू पिळून घेतलेला आहे. केक अजिबात आंबट होत नाही, काळजी करू नका, पण छान असा जाळीदार होतो. आता व्यवस्थित पटकन असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता बॅटर छान फुललेलं आहे, जवळपास दिसते तुम्हाला. आत्ताच छान असं बॅटर फुलत आलेलं आहे. हे बघा, ही प्रोसेस आपल्याला अगदी पटकन करायची आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे सगळ्या बाजूनी. हे बघा, तुम्ही बघू शकता आत्ताच थोडंसं बॅटर फुलून आलेलं आहे, म्हणजे आपला केकही छान असा सॉफ्ट आणि फुलेल. हे बघा, व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आणि आता आपण लगेचच टीनमध्ये काढून घेऊया हे बॅटर. हे बघा, टीनमध्ये आता आपण काढून घेऊया.
हे बघा, सर्व बॅटर टीनमध्ये काढून घेतलेलं आहे. व्यवस्थित लेवल करून घेऊया, म्हणजे केक सगळ्या बाजूने सारखा असा फुलेल. आता सारखा असा केक पसरवून घेतलेला आहे. आता लगेचच आपण त्यावर टुटी फ्रुटी पसरवून घेऊया, जी आपण अर्धी बाजूला ठेवली होती ती. हे बघा, अशा पद्धतीने सारखी अशी टुटी फ्रुटी आपण पसरवून घ्यायची आहे. मस्तच. आता आपण 10 मिनिटापूर्वी प्रीहीट करण्यासाठी पातेलं गॅसवर ठेवलं होतं. छान असं गरम झालेलं आहे. आता लगेचच आपण केक ठेवूया. गरम आहे त्यामुळे इथे मी पक्कड घेतलेली आहे. हे बघा, आता आपण झाकण ठेवायचं आहे. हवा जाणार नाही अशा पद्धतीने झाकण ठेवायचं आहे आणि अगदी 30 मिनिटानंतर आपण पाहूयात. आधीमध्ये चेक करायचं नाही. तुम्ही बघू शकता इथे मला 30 ते 35 मिनिटं लागलेली आहेत. आता आपण चेक करूया केक पूर्ण शिजला आहे की नाही. हे बघा, टूथपिकच्या सहाय्याने आपण बघूया. अजिबात केक टूथपिकला लागलेला नाही आहे, म्हणजे केक पूर्णपणे शिजलेला आहे. आता आपण थंड करून घ्यायचा आहे आणि मगच काढायचा आहे. तुम्हाला दाखवते केक. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित थंड झालेला आहे. सुरीच्या मदतीने आपण साईडने थोड्याशा कडा आहेत त्या सोडवून घ्यायच्या आहेत. हे बघा, अशा पद्धतीने. आणि लक्षात ठेवायचं आहे, केक पूर्ण थंड झाल्यानंतरच काढायचा आहे. आता आपण उपडा करूया. हे बघा, तुम्ही बघू शकता. आता थोडंसं टॅप करून घेऊया, जेणेकरून आपला केक आहे तो सहजरित्या निघेल. हे बघा, तुम्ही बघू शकता अगदी मस्त असा केक सहजरित्या आपला निघालेला आहे. अगदी सॉफ्ट असा झालेला आहे. मस्तच. कलरही किती सुंदर आलेला आहे. आपण कस्टर्ड पावडर वापरलेली आहे त्यामुळं अगदी सुरेख असा रंग आलेला आहे. थोडासा येल्लोइश असा रंग आलेला आहे आणि व्हॅनिला फ्लेवरचा आपण कस्टर्ड पावडर वापरलेला आहे त्यामुळं सुगंधही इतका सुरेख येतोय, तुम्हाला सांगते. हे बघा, मस्त असा आपला केक सॉफ्ट तयार झालेला आहे. तुम्हाला दाखवते कापून. अगदी घरच्या साहित्यामध्ये खूप छान असा केक तयार होतो. तुम्ही बघू शकता मस्त जाळीदार केक तयार झालेला आहे. हे बघा, छानच. आता आणखीन थोडेसे आपण बारीक तुकडे करून घेऊया. बघा किती सॉफ्ट असा केक तयार झालेला आहे. तर आणखीन थोडेसे आपण तुकडे कट करून घेऊया अशा पद्धतीने. हे बघा, अगदी एक वाटी रव्यापासून अगदी चविष्ट असा केक तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी साधी सोपी रेसिपी आहे. हे बघा, अगदी 8 ते 10 दिवस आरामात हा केक टिकतो, अजिबात खराब होत नाही. मुलांच्या टिफिनसाठी किंवा अगदी मधल्या भुकेसाठी मस्त अशी रेसिपी आहे. तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट आणि जाळीदार झालेला आहे. हे बघा, मस्त असा चविष्ट, चवीलाही खूप छान लागतो, कारण आपण इथे कस्टर्ड पावडर आणि मिल्क पावडर वापरलेली आहे, त्यामुळे चव आणखीन छान होते. हे बघा किती छान अशी जाळी सुटलेली आहे. हे बघा मस्त असा आपला जाळीदार केक तयार झालेला आहे. अशा साध्या सोप्या रेसिपींसाठी खाद्यरुची चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा साध्या सोप्या रेसिपीसोबत खाद्यरुचीमध्ये. धन्यवाद.